राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे 27 डिसेंबरला अमरावती दौऱ्यावर असताना त्यांनी 28 डिसेंबरला आमदार बच्चू कडू यांच्या भेटीला निमंत्रणाला स्वीकारून त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी बच्चू कडू यांच्या बंद दरवाजा बराच वेळ दोघांची चर्चासुद्धा झाली. चर्चा झाल्यानंतर आमदार बच्चू कडू यांनी पत्रकारांशी संवाद साधला. चर्चा ही राजकीय सामाजिक होती. राजकीय झाली असेल तरी आम्ही तुम्हाला सांगणार नाही. आम्ही जे मुद्दे जर महाविकास आघाडीने घेतले तर आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हापर्यंत आहे तोपर्यंत कुठेही जाणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी व्यक्त केली.
जिल्ह्यात काय चर्चा झाली, काय सांगा?
काय थोडी राजकीय झाली आणि थोडी सामाजिक झाली, शेतीच्या संदर्भात झाली, एकंदरीत जास्त शेतीवर झाली.
सध्याचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर नेमकी काय चर्चा झाली?
नाही, आता त्यांनी अमरावतीमध्ये किती लोकसभा मतदारसंघ येतं म्हणजे आम्ही दोन आहे, एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे. नेमकी त्याची माहिती घेतली, दुसरं काही नाही.
काय वाटते तुम्हाला एकंदरीत लोकसभेच्या आघाडी,
आता खोदून खोदून सगळं विचारलं तर काय हेच वाटणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमध्ये घेतल्या गेले पाहिजे, यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं.
एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे, तुम्ही शरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे, तर याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, याच्यावर काही चर्चा झाली नाही. बिलकुल एकदम कुठली राजकीय नव्हती, एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं, त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली नाही.
चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये बच्चू कडू जाणार, तुम्ही महायुतीला बाहेर.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही.
अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही, माध्यमांपुढे सांगू शकत नाही, अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमातून?
नाही, ते असं मग सांगण्याचाच अर्थ आहे, मग सांगाच <laughs> म्हणजे हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं.
काही संकेत?
काय काही संकेत नाही, एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे. त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळं फिनले मिल आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं, एवढ्या चर्चा झाल्या.
राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय?
राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही, कारण ते शक्यही नाही. आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं काही असलं तर, पण आज ते सांगाजोगतं काही नाही आहे त्याच्यात.
सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून. आता
मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं, ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित.
आता राजकीय काय चर्चा झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही, ते सांगण्याचं काही कारणही नाही आहे. बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते, तेवढं तारतम्य ठेवलं पाहिजे.
साधारण किती दिवस ही वाट पाहावी लागणार आहे? कधीपर्यंत तुम्ही सांगणार आहात? काय नेमकी चर्चा झाली होती?
ते असं सांगता येत नाही ना, कसं आहे अजून आकाशात ढगच आले नाही, ढग येऊ दे ना मग पाहू आपण.
भाऊ, कांदा निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली?
हां, त्याच्याबरोबरही चर्चा झाली का कांदा निर्यात बंदीच्या बाबतीत पहिले शुल्क वाढवल्या गेले, निर्यात शुल्क वाढवल्या गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकली. तर या सगळ्या गोष्टीवर
संत्र्या संदर्भात बांगलादेशने
संत्रा ज्यूसच दिला आम्ही त्यांना, त्याच्यानं संत्र्यावरही त्यांनी या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली.
ठीक आहे.